श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा तसेच आनंदाचा जावो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या शनिवार 12 नोव्हेंबर रोजी उत्पत्ती एकादशी आहे. तर या उत्पत्ती एकादशीच्या निमित्ताने आपल्याला तुळशीचे उपाय करायचे आहेत. तर हे तुळशीचे उपाय केल्यामुळे आपले आर्थिक स्थैर्य जे आहे ते प्रस्थापित होते, तसेच आपल्या घरामध्ये सुबत्ता निर्माण होते, आपल्याला कोणत्याही आर्थिक समस्यांना तोंड द्यावं लागत नाही. तर बघा, उत्पत्ती एकादशीचे व्रत हे कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या एकादशी तिथीला केले जाते. पौराणिक मान्यतेनुसार याच तिथीला एकादशी उत्पन्ना देवीचा जन्म झाला होता, म्हणूनच या तिथीला किंवा या दिवसाला उत्पन्न एकादशी असे म्हटलं जातं. या दिवशी व्रत केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि मोक्ष मिळतो अशी श्रद्धा आहे. तर बघा, उत्पत्ती एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू तसेच माता लक्ष्मी आणि माता तुळशी यांचे पूजन केले जाते. हे अत्यंत पवित्र मानलं जातं. तुळशी माता हे लक्ष्मीचे दुसरे स्वरूप मानले जाते. त्यामुळे या दिवशी तुळशीशी संबंधित जर आपण काही खास उपाय केले, काही जर सेवा केल्या तर यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, धनप्राप्ती होते आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद कायम आपल्या घरावरती राहतो. लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहते. तर बघा, आपल्याला हे तुळशीचे उपाय कोणत्या वेळेत करायचे आहेत, कसे करायचे आहेत त्याबद्दलची सर्व माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर बघा, आता तुळशीला आपण एकादशीला कधीही पाणी घालत नाही, त्यामुळे आपल्याला उद्या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी तुळशीला दूध अर्पण करायचं आहे. उद्या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठलात तरीही चालेल, पण ज्याला नाही जमत तर त्यांनी 6 वाजायच्या आत तरी किमान उठायचं. स्वच्छ आंघोळ करायची. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला तुळशीपत्र टाकून आंघोळ करायची आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आणि आपल्या देवाऱ्यातील घरातील देवांची विधिवत अशी पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या घरातील विधिवत पूजा झाल्यानंतर देवांची आपल्याला उंबरठ्याचं देखील पूजन करायचं आहे. बघा, आपण अशा शुभ मुहूर्तावरती उंबरठ्याला हळदीचं लेपन करून त्याची पूजा करतो, हे अत्यंत शुभ आणि पवित्र मानलं जातं.
तर आपल्याला उद्या या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी तुळशीला कच्चे दूध अर्पण करायचं आहे, कारण या दिवशी तुळशीचा उपवास असतो आपण आणि तुळशीचं निर्जला व्रत असतं, त्यामुळे एकादशी आणि रविवारी तुळशीला पाणी घालायचं नाही असं शास्त्रात आपल्याला सांगितलं आहे. दूध घालून झाल्यानंतर तुम्ही पाणी घालू नका आणि दूध देखील तुम्ही फक्त नावासाठी म्हणून अर्पण करा की आपल्याला हा उपाय करायचा आहे म्हणून. हा उपाय केल्याने धनसमृद्धीची तसेच माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपादृष्टी होते, माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्या दूर होतात, घरामध्ये आर्थिक स्थिती सुधारते. त्यानंतर बघा, या एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीजवळ एक तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. तर या शुभमुहूर्तावरती तुळशी मातेला जर तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायला नाही जमलं तर तुम्ही तेलाचा दिवा तरी लावा. पण मेणाचा असा पणती वगैरे असं काही दिवा लावू नका जे दिवाळीत आपल्याला शोभेच्या वस्तूसाठी मिळतात ते, तर तेलाचा किंवा तुपाचाच दिवा लावायचा आहे. आणि तुळशीसमोर दिवा लावल्यानंतर आपल्याला भगवान श्री हरी विष्णू यांचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप अवश्य करायचा आहे. यामुळे काय होईल की आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते आणि घरातील जी नकारात्मक ऊर्जा आहे ती बाहेर निघून जाते. तुळस ही अत्यंत पवित्र आहे, त्यामुळे या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी आपल्याला हे तुळशीचे उपाय अगदी सातत्याने आणि न चुकता करायचे आहेत. तसेच तुळशीला आपल्याला उत्पत्ती एकादशीच्या दिवशी पूजन झाल्यानंतर तुळशीचा विधिवत तुळशीला प्रदक्षिणा घालायची आहे. हे अत्यंत शुभ आणि फलदायी मानलं गेलं आहे. जर तुमची तुळस खिडकीत असेल तर तुळशीला नमस्कार करून तुम्ही स्वतःभोवती 11 प्रदक्षिणा घातल्या तरीही चालेल. कारण बघा, आता शहरी भागामध्ये अंगण ही जी आपली एक गावाला जसं कसं अंगणामध्ये तुळस असते, अशी प्रशस्त जागा असते, तशी अंगण ही संकल्पना आपल्या शहरी भागामध्ये नाही आहे. त्याच्यामुळे आपण स्वतःभोवतीच 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. या उपायाने कुटुंबातील सर्व बाधा आणि संकटं ही दूर होतात. तसेच बघा, विष्णूंना तुळस ही अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे त्यांना हरिप्रिया किंवा विष्णुप्रिय असं देखील तुळशीला म्हटलं जातं. तर या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा पूर्ण झाल्यानंतर तसेच आपण भगवान विष्णूंचा या दिवशी अभिषेक करायचा आहे, त्यांची विधिवत पूजा करायची, त्यांना धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचं, त्यानंतर नैवेद्य अर्पण करायचा आणि यानंतर तुळशीची पानं तुम्ही अर्पण करायला अजिबात विसरू नका. तुळशीचे पान अर्पण केल्याने भगवान श्री हरी विष्णू हे प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व मनोकामना ते पूर्ण करत असतात. त्यानंतर आता आपल्याला या तुळशीच्या वाळलेल्या पानांचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. तो उपाय आपल्याला कसा करायचा आहे याबद्दलची आता आपण माहिती घेऊया.
आणि
बघा, एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं ही तोडली जात नाहीत, त्यामुळे तुम्ही आदल्या दिवशी तुळशीची पानं जी काढू शकता, म्हणजे जी वाळलेली पानं आहेत ती, किंवा मग जी तुळशीच्या रोपातून नैसर्गिकरित्या, म्हणजे बघा तुळशीची पानांची गळती होतेच, तर त्या कुंडीमध्ये जर पानं तुमच्या गळून पडलेली असतील, वाळलेली पानं तुम्ही घ्यायची आहेत. त्यानंतर ती पानं स्वच्छ धुवून घ्यायची. ती धुवून घेतल्यानंतर आपल्याला गुलाबी रंगाच्या किंवा केशरी रंगाचा कपडा घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे गुलाबी रंगाचा असेल तर गुलाबी घ्या किंवा मग केशरी घेतला तरी चालेल. आणि त्या कपड्यामध्ये तुळशीची ही पानं बांधून आपल्या तिजोरीमध्ये किंवा मग आपण पर्समध्ये ती ठेवायची आहेत. या उपायामुळे माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती कायम टिकून राहते आणि धन संपत्ती स्थिर राहण्यास मदत होते. आर्थिक समस्या ज्या आहेत त्या दूर होतात. तसेच माता लक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये अखंड वास करते. बघा, जिथे श्रीहरी विष्णू यांची पूजा केली जाते, अगदी मनोभावे त्यांचा आदर सत्कार केला जातो, तिथून माता लक्ष्मी कधीही काढता पाय घेत नाही. त्यामुळे तुळशीच्या पूजेबरोबरच, भगवान श्रीहरींच्या पूजेबरोबरच आपण जर हे अत्यंत प्रभावी असे उपाय केले तर आपल्याला याचे पुण्यफल नक्कीच प्राप्त होणार आहे. त्यामुळे बघा, उत्पत्ती एकादशीच्या दिवशी हा तुळशीच्या वाळलेल्या पानांचा अत्यंत प्रभावी असा उपाय तुम्ही नक्की करा. बघा, या प्रभावी उपायामुळे तुम्हाला नक्कीच अनुभव आल्याशिवाय राहणार नाही.
याचं फळ तुम्हाला
तर आज या व्हिडिओमध्ये मी जी तुम्हाला माहिती सांगितली अत्यंत साधी आणि सोपी अशी माहिती आहे, समजायला देखील सोपी आहे. तर ती तुम्हाला आवडली असेल तर ती तुमच्या मित्रमंडळींसोबत, परिवारासोबत शेअर करा, त्यामुळे त्यांना देखील या माहितीचा फायदा होईल.
आणि.
चला तर मग व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक करा. आज झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.